नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार पॉईंट फाईव्ह ते बारा एम एम आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.
कर्जत शहरातील पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते यामुळे बेवारस व्यक्तीचे प्राण वाचले. कर्जत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आज भर दुपारी रणरणत्या उन्हामध्ये एक अनोळखी बेवारस व्यक्ती चक्कर येऊन रस्त्यावर पडली. ही बाब काही युवकांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष गणेश जेवरे यांना याबाबत माहिती दिली. त्यावेळी गणेश जेवरे व दादासाहेब सोनमाळी हे बोलत होते. त्यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहिले. संबंधित बेवारस व्यक्ती जवळपास बेशुद्ध पडली होती. राहुल खराडे यांनी तात्काळ पाणी पाजले व संबंधित व्यक्तीला त्यानंतर सावलीमध्ये नेण्यात आले. यावेळी गणेश जेवरे यांनी सामाजिक कार्यकर्ते मेहराज पठाण यांना फोन करून बोलून घेतले. तेही तात्काळ घटनास्थळी ॲम्ब्युलन्स घेऊन हजर झाले. इतर नागरिकांच्या मदतीने जखमी अवस्थेतील त्या व्यक्तीला उपजिल्हा रुग्णालयामध्ये तात्काळ उपचारासाठी नेण्यात आले. उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर खरपडे यांना फोनवरून या संदर्भात माहिती देण्यात आली. यावेळी रुग्णालयात असणारे डॉक्टर कोल्हे यांनी देखील संबंधित व्यक्तीला तात्काळ भरती करून घेतले आणि त्याच्यावर उपचार केले. यामुळे त्या व्यक्तीचे प्राण वाचले आहेत.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.